नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील वाघोडा, शिवनी रसू, फुबगाव, धानोरा शिकरा, सुलतानपूर बेलोरा, येवती, धामक, शेलू, नटवा, चिखली, वदय, मंगरूळ, जव्हाळा सह संपूर्ण तालुक्यात अठरा जुलै रोजी रात्री दहा ते बारा वाजता दरम्यान झालेल्या ढगफुटी सदृश अतिवृष्टीमुळे शेतीचे प्रचंड नुकसान झालेले आहे. अपुऱ्या पावसामुळे अगोदरच पेरण्या उशिरा झाल्या. जेमतेम पिके उगवणारच या अवस्थेत तर कुठे तणनाशक फवारणीची लगबग सुरू असताना या प्रचंड पावसामुळे सोयाबीन, तूर, कापूस या पिकांसह सर्वच पिकांचे प्रचंड नुकसान झालेले आहे. दोन तास झालेल्या या अतिवृष्टीमुळे नदी नाल्या काठच्या शेतात पुराचे पाणी शिरल्यामुळे या परिसरातील शेकडो हेक्टर शेतजमीन खरडून गेलेली आहे. अनेक शेतकऱ्यांच्या शेतातील साहित्य पुरात वाहून गेल्यामुळे शेतकरी हवालदिल झालेले आहेत. ठिबक सिंचनाच्या नळ्या, तुषार सिंचनाचे पाईप वाहून गेलेत. शेतीतील बहुमोल माती वाहून गेल्यामुळे शेताला खड्ड्याचे स्वरूप आलेले आहेत. अनेक शेतकऱ्यांच्या शेतातील बांध वाहून गेल्यामुळे पिकांचे नुकसान सुद्धा झालेले आहे. अगोदरच आर्थिक संकटात असलेल्या बळीराजाला या आसमानी संकटामुळे आणखी संकटाच्या खाईत लोटलेले आहे. या ढगफुटी सदृश अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी महाराष्ट्र राज्य किसान सभेच्या वतीने तहसीलदार नांदगाव खंडेश्वर यांना दिलेल्या निवेदनात शेतकऱ्यांनी केलेली आहे. निवेदन देतेवेळी किसान सभेचे राज्य कौन्सिल सदस्य सुनील मेटकर, किसान सभेचे तालुका सचिव विनोद तरेकर, मनोहर जवकाळ, अमोल राजकुळे, रमेश गावनर, रमेश कुठाळे, लिलेश्वर आगळे, अशोक कळंबे, सचिन मेटकर, बबलू गावनर, मनोज इंजाटे, विनोद निर्मळ, अनिल मासोदकर इत्यादी शेतकरी हजर होते.
अठरा जुलै रोजी संध्याकाळी दहा वाजतापासून नांदगाव तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश्य पावसाला सुरुवात झाली. या अतिवृष्टीमुळे नांदगाव तालुक्यातील बऱ्याच गावामध्ये अति पावसामुळं नुकसान झालेलं आहे. नदी नाले या जास्तच्या पावसामुळे नदी नाल्यांना आलेल्या महापुरामध्ये शेतकऱ्यांच्या नदीकाठच्या नाल्याकाठच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत. शिवनी रसलापूर, वाघोळा, मंगरूळ चव्हाळा, येनस, शेलू, खंबाळा, कुपगाव, धामक, बेलोरा, येवती, धानोरा, शिकरा, शिंगणापूर, चिखली वैद्य या सर्व गावामध्ये नदी आणि नाल्यांना आलेल्या पुरामुळं खूप नुकसान झालेलं आहे. या नुकसानाचे त्वरित पंचनामे करून प्रशासनाने याचे पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याच्याकरिता आज महाराष्ट्र राज्य किसान सभेच्या वतीनं तहसील सन्माननीय तहसीलदार नांदगाव खंडेश्वर यांना निवेदन देण्यात आले.
उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.